आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये वाढलेले साखरेचे दर, त्याचा झालेला देशांतर्गत बाजारावरचा परिणाम आणि इथेनॉलमधून कारखान्यांना मिळणारं उत्पन्न हे गृहीत धरून आधीच आम्ही यावर्षी आंदोलन करून एका टनापाठीमागं जवळपास अडीचशे ते तीनशे रुपये साखर कारखान्यांच्याकडून जादा वसूल केलेले आहेत. तेव्हा केंद्र सरकार आत्ता जागं झालेलं आहे आणि आत्ता त्यांनी पुढच्या वर्षी तुटणाऱ्या ऊसाला प्रति टन दोनशे पन्नास रुपये जादा एफ आर पी जाहीर केलेली आहे. परंतु जर का बाजारातले साखरेचे भाव अजून वाढले, इथेनॉलच्या खरेदीचे दर अजून वाढले, तर अडीचशे रुपये सुद्धा आम्ही समाधान मानणार नाही. कारण लोकसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जरी केंद्र सरकारनं एफ आर पी दोनशे पन्नास रुपयाने वाढवला असला तर ती एक प्रकारे आमच्या भूमिकेचा नैतिक विजय आहे. कारण यावर्षीच्या उसालाच आम्ही अडीचशे रुपये वाढवून घेतलेले आहेत. पुढच्या वर्षी पहिल्या उचलीला किती मागायचं हे आम्ही सीझनच्या सुरुवातीला साखरेच्या दराचा, इथेनॉलच्या दराचा अभ्यास करून मग आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू.